हा. अण्णा दिले काय? चौरे दिले का? कशा भावाने दिले अण्णा हे?
आठ दिले आठ.
हा, हे 16 दिला या.
यो साहेब 16ला दिला.
आणि जोडी फक्त 50,000ला जोडी दिली आणि हा 16 दिला आहे.
हे 50 दिले. 50 50.
बरोबर. आणि हा हे 40ला दिलेत का?
40,000 दिला. हो हो.
सिंगल आहे का अभि? बरोबर. मित्रांनो, आज 40ला तुम्ही सर्व घेतले का तुम्ही? बरोबर. मित्रांनो, आज 40ला दिला आहे, ती जोडी दिली 50ला आणि तो एक 17ला झाला व्यवहार. बरोबर. आणि
यो 26 दिला, 26.
26ला एक दिलेला आहे आणि हा बी 26ला दिला आहे.
यो 26 दिला, 26 26.
बरोबर. घेणार आहेत का?
हो.
आपलं नाव काय दादा?
मोहम्मद आसिम उर्फ राजू भाई,
2 मिनिट.
बरोबर का?
अमरावती जिला,
बरोबर
सांगा, नाव सांगा पूर्ण.
अमरावती जिले के बाजू में सावली दातुरा है वहाँ.
बरोबर बरोबर. मित्रांनो, संपूर्ण गोरे विक्री आलेले आहेत. पाहू शकता, अण्णा चौधरी यांची जोडी होती. मित्रांनो, एकच नंबर गोरे त्यांच्याकडे.
हो.
पाहू शकता, गोरे पाहू शकता, क्वालिटीचे गोरे.
तू शेट पकडा तू.
मित्रांनो, संपूर्ण गोरे विक्री झालेले आहेत. पाहू शकता.
काढा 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 काढा.
दादा, नाव काय आपल्याला?
अब्दुल शाकीर.
बरोबर. अण्णा, व्यवहार कसा केला आपण यांच्याशी?
हे आपल्याकडे आजपर्यंत धाव आले.
बरोबर
त्यांचा मला काल फोन आला, शेठ आम्ही येतोय.
बरोबर बरोबर.
त्यांना आपण 2,000 रुपये कल त्यांना बहुत म्हणजे कमी का दिले आज.
कमी करून आपल्या नावाखाली आले होते ते.
आजपर्यंत धाव आले बा असं.
बरोबर.
हा, त्यांचा व्यवहार रोखतो की बा चला आजपर्यंत आपल्याकडे आले बा असं.
रोखचोक व्यवहार आहे. बरोबर. आपल्या नावाखाली आले होते म्हणून व्यवहार आपण कमी करून दिलाय.
हा, त्यांना डायरेक्ट त्यांना आठ दिले, आठ दिले, आठ.
पुरे 8 देऊन टाकले पूर्ण.
हो, त्यांना पुरा आठ दिले साहेब.
बरोबर. मित्रांनो, संपूर्ण गोरी विक्री आलेले आहेत.
आणि त्यांचा व्यवहार
चांगलं यांचा जे व्यवहार आहे ते चांगला आहे, माणूसही चांगला आहे आणि पैशासाठी परंतु थोडा थांबले, मोबाईलवर यायचे होते आमचे पैसे, म्हणून ते
बरोबर. एक नंबर व्यवहार आहे, म्हणजे तुम्हाला त्यांचा व्यवहार आवडलेला आहे. बरोबर बरोबर बरोबर
असं काही विषय नाही, चला बा. आणि चांगले माणसं आहे ते.
चांगली पावती गिवती करून दिले.
बरोबर.
हे जे आहे ना आपले,
काही प्रकारची तक्रार आल्यास
हां
हे जे आहे ना, हे आपले खासदारचे खास पे माणसं आहे ते.
हां बरोबर बरोबर.
खासदारचे PA आहे.
पे येत ते.
हा, सांगा तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
बरोबर. मागे पण तुम्ही आले होते जोडी घ्यायला. बरोबर
मोहम्मद आसिम उर्फ राजू भाई.
बरोबर. संपूर्ण गोरे आपण घेतलेले आहेत.
हा,
व्यवहार रोख झालेला आहे आपल्याला. व्यवहार आवडला आपल्याला त्यांचा.
व्यवहार आवडला आपले.
बरोबर. मित्रांनो, अण्णा चौधरी चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी यांच्याकडून 6-7 गोरे त्यांनी विक्री घेतलेले आहेत.
चांगले माणूस आहे.
एकच नंबर गोरे होते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही गोऱ्यांची, एक नंबर क्वालिटी.
पाहून घ्या, पाहून घ्या.
संपूर्ण गोरे घेतलेले आहेत त्या ठिकाणी. हा पण एक सिंगल होता.
हा, क्वालिटीचे वासरे.
बरोबर. दादा, आपण हे कशासाठी घेतलेले आहेत?
हे आता रेसिंगसाठी घेतले.
रेसिंगसाठी घेतलेले आहेत का आपण संपूर्ण? मित्रांनो, रेसिंगसाठी घेतलेले आहेत. हे आदत आहे त्यामध्ये. बाकी पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चांगला झालेला आहे. नमस्ते, कितने लाए थे आज? दो ही लाए थे क्या? कैसा बाजार आज का?
थोड़ा मंद दिखा.
मंदा है. बराबर. एक इस कीमत क्या बोली इसकी वाली गोरे की? बोलने का 65,000 और देने का फाइनल?
51,000 तक हो जाएगा. दांतों में कैसा है?
चार.
दांतों में चार दात आहे. रिंग को चालू आहे काय?
ये बहुत मागता है.
बरोबर. मित्रांनो, चार दात आहे, पाहू शकता. एक नंबर किंमत आहे. किंमत जी सांगितली त्याच्यात कमी जास्त होणार आहेत. लासूर स्टेशनचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो, आपण बरेच व्हिडिओ त्यांचे पाहिले असेल आपण या ठिकाणी. तर फायनल कितना तक होगा?
51,000 को देंगे.
51,000. कितने तक मांगा है अभी?
ये मांग रहे 40 42, 45.
40-42 तक मांग रहे. बरोबर. दांतों में चार दात है अभी.
चार दांत.
बरोबर. ये वाला?
टांगे कैसे? ये भी टांगे कैसे?
टांगे काय खाली हो? बरोबर. कितने था?
ये जा, ये छह दांत है.
दांतों में कैसा है? दांतों में छह दांत है. क्या कीमत है इस वाली?
इसके 75 बोलने के.
बोलने का 75 है और फाइनल कितना तक होगा?
फाइनल 61,000.
61. किसने मांगा है?
ये मांग रहे 50 को 51.
50 को मांग रहे. बरोबर. ये भी रिंग को चालू है ना?
हाँ, ये सेकंड का है.
बरोबर. ऐसा आहे का? सेकंड काय?
सेकंड.
बरोबर. मित्रांनो, दोन गोरे आणलेले आहेत. दोघे गोऱ्यांची किमती सांगितल्या. ज्या किमती सांगितल्या त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त होणार आहेत. रिंगेचे आहेत मित्रांनो दोघी. हा एक चार दाते, अभि एक चार दाते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे.
असा आहे.
बरोबर. असा आदात आहे, एक चार दाते. तर सेट आपलं नाव और मोबाईल नंबर बोलो.
रईस शेख आणि राहणार ताडपिंपळगाव.
बरोबर. बरोबर.
मोबाईल नंबर 95616813.
बरोबर. आपली लास्ट रोटेशन में दावन रहती है रविवार के दिन.
लास्ट रोटेशन. हा, हो.
बरोबर. अपने घर पे भी दावन रहती है. शेतकरी कभी भी आएगा तो मिल सकता है.
हा, घरी बैल राहते ना. गरीब बैल आहे ना, 10-12 बैल आहे.
बरोबर. मित्रांनो, आपण मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. लासूर स्टेशनचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो, दोन गोरे त्यांनी आता चाळीसगाव बैल बाजारामध्ये आणलेले आहेत. क्वालिटी पण मित्रांनो गोऱ्यांची रिंगेला चालू आहेत. हा एक चार दात, एक सहा दात आहेत. एकच नंबर गोरे आहेत. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी पहा गोऱ्यांची. आज फक्त चाळीसगाव बाजारामध्ये दोन गोरे आणलेले आहेत. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर लासूर स्टेशनला उद्याचा बाजार आहे, त्या ठिकाणी पण त्यांच्याकडे एकदम छान प्रकारचे गोरे आणि कामाचे बैल असतात मित्रांनो.
81,000, 65,000, 65,000, 41,000, 41,000.
शेतकरी मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांच्या संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे. एकच नंबर जोड्या आहेत मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता. दादा भाऊ बोराडे यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो.